नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे मावळ वार्ता. पाहूयात श्री संत शिरोमणी नामदेव महाराजांच्या संजीवन समाधी सोहळ्याची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. श्री संत शिरोमणी नामदेव महाराज यांचा सहाशे चौऱ्याहत्तरवा संजीवन समाधी सोहळा लोणावळ्यात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. लोणावळ्यात समस्त शिंपी समाज ट्रस्ट यांच्या वतीने भागवत धर्माचे आद्य संत संत शिरोमणी श्री नामदेव महाराज यांचा सहाशे चौऱ्याहत्तरवा संजीवन समाधी सोहळा सालाबाद प्रमाणे अत्यंत उत्साह व भक्तिपूर्ण वातावरणामध्ये पार पडला. या सोहळ्याच्या सुरुवातीस भांगरवाडी येथील श्री गणेश लक्ष्मी नारायण मंदिरामध्ये सत्यनारायणची महापूजा करण्यात आली. या पूजेसाठी हेंद्रे कुटुंबांना मान देण्यात आला. सकाळी अकरा वाजता लोणावळा रेल्वे परिसरामध्ये असणाऱ्या संत नामदेव महाराज उद्यानाच्या फलकाचे सुशोभीकरण व त्यास ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने हार अर्पण करण्यात आला. तसंच प्रसिद्ध प्रवचनकार हरिभक्तपरायण दत्ता महाराज केदारी यांचे संत नामदेव महाराज यांच्या जीवनावर आधारित अभंगावर सुश्राव्य असे प्रवचन पार पडले. महिलांसाठी विविध खेळ यावेळी घेण्यात आले. समारंभाच्या यशस्वीतेसाठी समस्त शिंपी समाज ट्रस्टचे पदाधिकारी, महिला भगिनींनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला होता. या संजीवन सोहळ्याच्या यशस्वीतेसाठी प्रामुख्याने जितेंद्र धीरूभाई कल्याणजी, मिलिंद चेंबळकर, सुधाकर हेंद्रे, रमेश पिसे, अमोल धोंगडे आदी पदाधिकाऱ्यांनी विशेष मेहनत घेतली. यामध्ये बागडे परिवार, पिसे परिवार, मळे परिवार तसेच भांबोरे परिवार, कांबळे परिवार व सर्व शिंपी समाजाचे बांधव उपस्थित होते. शिंपी समाजातील नागरिकांसाठी विविध धार्मिक व सांस्कृतिक खेळ घेण्यात आले. यामध्ये विजेत्यांना आकर्षक बक्षिसे देण्यात आली. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.